नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी अवकालेली 94 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी अवकालेली 1650 क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 4421 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी अवकालेली 70 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4225 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली 70 क्विंटल, जास्तीत दर आहे 4325 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4269 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे 4335 रुपये क्विंटल.